मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे सतत धगधगत असलेली भट्टी. वरून शांत वाटतं, पण आतमध्ये मात्र रोज नवीन काहीतरी धुपत असतं. आणि त्या भट्टीतील सर्वात जास्त तापलेल्या लोखंडाची काठी म्हणजे स्वतंत्र विदर्भाचा मुद्दा. अनेक दशकं झाली हा मुद्दा कधी निवडणुकीत वर येतो, कधी शांत होतो, कधी कुणी लवकरच राज्य तयार होईल म्हणतो, तर कधी हा विषयच कायमचा बंद असं सांगितलं जातं. पण एक जादू मात्र कायम आहे. हा मुद्दा जिथे जेव्हा पुढे येतो तेव्हा राजकारण चांगलंच तापतं आणि तेच पुन्हा झालं. हिवाळी अधिवेशनाच्या सुरुवातीलाच भाजपकडून अचानक स्वतंत्र विदर्भ हा शब्द उच्चारला गेला. ज्याला अनेकांनी स्वतः झालेला मुद्दा म्हटलं होतं त्यालाच पुन्हा नवसंजीवनी मिळाली. का, कशासाठी, यामागं कोणाचं राजकीय गणित आहे? आज Maharashtra Vartaच्या माध्यमातून हे सगळं आपण समजावून घेणार आहोत. ज्या पद्धतीनं जितक्या खोलात जाऊन इतर कोणी सांगणार नाही ना, अशा पद्धतीने या विषयाच्या बाबत आपण सर्वजण चर्चा करूया. विदर्भाचा मुद्दा भाजपानं अधिवेशनात उचलला का? मित्रांनो, हे अचानक घडलेलं नाही. हे राजकारणातील तीक्ष्ण वेळ साधून केलेलं पाऊल आहे. वर्षानुवर्ष भाजपावर आरोप होत होते, विदर्भाकडे दुर्लक्ष केलं, आश्वासनं दिलं, पण पाहिली नाहीत. भाजपाला माहीत आहे विदर्भ हा भावनिक मुद्दा आहे. फक्त भावना नाही तर ओळखीचा प्रश्न आहे आणि निवडणुकीच्या आधी भावना पेटवणं ही राजकारणातली जुनी पण सगळ्यात यशस्वी खेळी आहे. या सगळ्यात ट्विस्ट म्हणजे भाजपनं हा मुद्दा फक्त उचलला नाही तर जाणीवपूर्वक अधिवेशनात उचलला. कारण अधिवेशन म्हणजे संपूर्ण राज्याचं लक्ष जिथं केंद्रित असतं. काय बोललं जात आहे, कोण बोलतोय, कोणाला राग येतोय, कोण बचावात पडतोय, सगळं जाहीर. काँग्रेसचा आक्षेप आणि वडेट्टीवारांचं विधान आणि इथूनच सुरू झाला स्फोट. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी सुरुवातीलाच भाजपच्या जुन्या भूमिकेची आठवण करून दिली. 2 महिने नागपूर अधिवेशन घेतलं पाहिजे ही मागणी भाजप वर्षानुवर्ष करत होती आणि आता भाजप सत्तेत आल्यावर हेच अधिवेशन एका आठवड्यापर्यंत आणलं गेलं. हे विधान जशीच आग घेऊन बसलं. राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnaviसांनी पत्रकार परिषदेत तिखट प्रत्युत्तर दिलं. 2014 पूर्वीचा आणि 2025चा विदर्भ बघा. हा संवाद ऐकताच अधिवेशनाचा पारा वाढला. वडेट्टीवारांचे आरोप, फडणवीसांचं प्रत्युत्तर, माध्यमांचा गदारोळ, हे सगळे सुरू असतानाच एक मोठा राजकीय गोळाबेरीज विस्फोट घडवते. चंद्रकांत बावनकुळे यांचं विधान, लवकरच महाराष्ट्राचा भूगोल बदललेला दिसेल असं काहीतरी चंद्रकांत बावनकुळे म्हणाले. मित्रांनो, हे वाक्य साधं नाही, हे कोडं आहे, हे संकेत आहे, हा राजकीय काहीतरी परिणाम आहे. आणि ज्यांना राजकारणातलं आतलं जग समजतं त्यांना लगेचच जाणवलं, विदर्भाचा मुद्दा भाजपनं पुन्हा जाणीवपूर्वक पेटवला. बावनकुळे यांचं विधान म्हणजे एक पान हललं, पण आवाज इतका मोठा की संपूर्ण अधिवेशन त्याकडे वळलं. त्यांनी स्पष्टच सांगितलं, भाजपनं विदर्भाबाबत भूमिका बदललेली नाही. तर मग प्रश्न असा, आत्ताच का, नेमकं हिवाळी अधिवेशनातच का, नेते कोणाला मेसेज देत आहेत? मित्रांनो, हे राजकारणाचं गणित आहे. वाचता आलं तर अर्थ कळतो, नाहीतर सगळं वेगळं चित्र वाटतं. भाजपचा उद्देश काय? तर पहिला हेतू विदर्भातील नाराजी शांत करणं, दुसरा हेतू काँग्रेसला बचावात ढकलणं, तिसरा हेतू अधिवेशनातील इतर मुद्द्यांवरून लक्ष हटवणं, चौथा हेतू, devendra fadnavis यांच्या नेतृत्वाला विदर्भातून भावनिक समर्थन मिळवणं. पाचवा हेतू, राजकीय कथा बदलून टाकणं. आणि या खेळात तीन लोक टार्गेटवर आहेत: काँग्रेस, उद्धव ठाकरेंची shivsena आणि स्वतः विदर्भातले नेते, काँग्रेसचे नेते वडेट्टीवार. स्वतंत्र विदर्भाचा मुद्दा वडेट्टीवार यांनीच काढलं असं गृहीत धरलं जातं, पण भाजपनं हा मुद्दा परत उचलून त्यांच्यावरच दबाव आणला. विदर्भवादी संघटनांनी वडेट्टीवारांना पत्र पाठवलं, ते पत्र माध्यमात झळकलं, माध्यमात नवीन चर्चा पेटली. वडेट्टीवार विरोधी पक्षनेते होणार ही चर्चा सुरू केली. का कोणी सुरू केली, कशी पसरली, हे प्रश्न विचारले की नेमकं दिसतं भाजपनं विरोधकांमध्ये गोंधळ निर्माण करण्यासाठी वेगळीच खेळी टाकली. वडेट्टीवार काँग्रेसमध्ये महत्वाचे, उद्धव ठाकरेंशी काँग्रेसचे संबंध सध्या नाजूक आहेत. भाजपाला दोन्ही पक्षांमध्ये अविश्वास वाढवणं फायदेशीर, म्हणूनच बाण एक लक्ष तीन. राजकीय तापमान वाढण्याची कारणं. स्वतंत्र विदर्भ हा केवळ भौगोलिक विषय नाही, हा विषय भावना, ओळख, ऐतिहासिक न्याय, आर्थिक न्याय आणि सत्ता केंद्र या सगळ्यांचा. आणि म्हणूनच या विषयावर बोललं की चर्चा पेटतेच. खालील कारणांनी हा मुद्दा आता अधिक धोकादायक, अधिक प्रखर आणि अधिक राजकीय झालाय. विदर्भातली बेरोजगारी, विदर्भातल्या शेतकऱ्यांचे प्रश्न, नागपूर, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा, भंडारा क्षेत्रातील नाराजी, फक्त वचन, प्रत्यक्ष काही नाही असा जनतेचा सूर. अधिवेशन नागपुरात असूनही कामकाज कमी आणि राजकारणाची मजा अशी, जिथं भावना पेटतात तिथंच मतं बदलतात. मित्रांनो, एका वक्तव्यानं महाराष्ट्राचं राजकारण थेट पुढच्या निवडणुकांच्या मैदानात फेकलंय. आता पुढं काय होऊ शकतं? भाजप विदर्भाचा मुद्दा शांतपणे पण सतत पुढे ठेवल. काँग्रेस बचावात पडेल. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला भूमिका घ्यावी लागेल. राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांमध्ये मतभेद निर्माण होतील. विदर्भातील जनता भावनिकरित्या अस्थिर होईल. अधिवेशनात या मुद्द्यावर जोरदार गदारोळ होणार आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या मुद्द्यामुळं इतर महत्त्वाचे प्रश्न मागं पडतील. राजकारणात हाच तर खेळ असतो. लोकांना काय दिसतंय यापेक्षा नेत्यांनी त्यांना काय दाखवायचं ठरवलेलं असतं तेच चर्चेत येतं. शेवटचा प्रश्न आहे, हा मुद्दा खरंच होणार की हा फक्त राजकीय शस्त्र आहे? हे कोणी मित्रांनो निश्चित सांगू शकत नाही. पण महाराष्ट्र वार्ताच्या माध्यमातून तुम्हाला एक गोष्ट स्पष्ट दिसते, विदर्भाचा मुद्दा हे फक्त विधान नाही, तो निवडणुकीचं शस्त्र आहे. तो भावनिक आहे, त्यामुळे प्रभावी आहे. नेमक्या वेळी उचलला तर गेम बदलतो. आणि आज हा मुद्दा फक्त चर्चा नाही, तो आता राजकीय रणांगणात उतरलाय. मित्रांनो, हे प्रकरण इथं थांबणार नाही. ते पुढील आठवड्यात, येणाऱ्या पुढील अधिवेशनात आणि थेट पुढील निवडणुकीत परिणाम करणार आहे. आणि हे सगळं तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यात स्पष्ट आणि सगळ्यात खोल विश्लेषणासह आपण महाराष्ट्र वार्ताच्या माध्यमातून समजावून सांगणार आहोत. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.